काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे यांचे निकटवर्तीय बाळासाहेब सांगवे लढणार खरोसा जिल्हा परिषद. खरोसा गटातून सुपुत्र बाळासाहेब सांगवे यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवावी यासाठी जनतेचा आग्रह. औसा तालुक्यातील खरोसा जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण पुरुष आरक्षण सुटल्याने खरोसा येथील काँग्रेसचे कार्याध्यक्ष असलेले बाळासाहेब सांगवे यांना खरोसा जिल्हा परिषदची उमेदवारी अशी जोरदार चर्चा खरोसा गटात पाहायला मिळत आहे. बाळासाहेब सांगवे यांनी अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षासाठी काम केलं असून सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, लातूरचे आमदार अमित भैया विलासराव देशमुख, जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा ग्रामीणचे माजी आमदार धीरज विलासराव देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके व काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीशैल आप्पा उटगे यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाला लातूर जिल्ह्यात व औसा तालुक्यात पक्षाला बळकटी देण्यासाठी संघटन मजबूतीसाठी बाळासाहेब सांगवे यांनी काम केलं असून पक्षनिष्ठा काय असते व एकनिष्ठेने काम कसं करायचं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बाळासाहेब सांगवे होय. खरोसा गावचे रहिवासी असलेले बाळासाहेब सांगवे हे सांप्रदायिक व धार्मिक कुटुंबातून येतात. तीन पिढ्यांपासून त्यांच्या घराण्याला सांप्रदायिक वारसा असून बाळासाहेब सांगवे यांचे आजोबा वडील हे निस्सीम अशी कीर्तन सेवा भजनसह संप्रदायात एक नावलौकिक असलेलं नेतृत्व होतं. तोच पारंपरिक वारसा चालवत बाळासाहेब सांगवे हेही संप्रदायात सामील असतात. खरोसा परिसरात सप्ताह, यात्रा यासारख्या धार्मिक कार्यात ते सढळ हाताने अर्थसहाय्य करतात व वेळेत वेळ काढून सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात. निर्व्यसनी, निस्वार्थी, निष्कलंक व युवा पिढीला चांगल्या विचारांची देवाणघेवाण करणारे, सर्वांना आपलंसं मानून मनोभावे जनतेची सेवा करणारे, सर्वांच्या गळ्यातील ताईत असलेले बाळासाहेब सांगवे यांनी खरोसा जिल्हा परिषद गटात काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढावी अशी मागणी सर्वसामान्य मतदार व लोकातून केली जाते. तसं पाहायला गेलं तर बाळासाहेब सांगवे यांना कुठलाही राजकीय वारसा नसून दैनंदिन जीवनात कुठलाही कुठेही स्वार्थ न ठेवत निस्वार्थपणे सर्वांना सोबत घेऊन चालणारे बाळासाहेब सांगवे यांना लातूर जिल्हा परिषदेत पाठवून त्यांनी सर्वसामान्य जनतेची सेवा करावी असा आग्रह बाळासाहेब सांगवे यांना काँग्रेसने उमेदवारी द्यावी व आम्ही बाळासाहेब सांगवे यांना निवडून आणून पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करू असा आग्रह खरोसा गटातील जनतेचा असल्याचं प्रसारमाध्यमांना पाहायला मिळालं. तरी जनतेची भावना लक्षात घेता काँग्रेस पक्षश्रेष्ठीने बाळासाहेब सांगवे यांना उमेदवारी द्यावी असा आग्रह सर्वसामान्य मतदार व खरोसा गटातील ग्रामस्थ करत आहेत. Jaibharat News साठी प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.